नमस्कार, पुन्हा आली तुमच्या हर्षाताई आज एक नवीन व्हिडिओ घेऊन. खूप खंड पडला मित्रांनो, काही का कारणास्तव एक दीड महिना गॅप पडला आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण हा नवीन व्हिडिओ बनवतोय. आजची तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण हे असं आहे की माझ्या हातामध्ये हा एक बाबू आहे ज्याला आपण लवबर्ड म्हणतो, पण त्याचं मुख्य नाव आहे बजीज. तर ह्याचा जन्म झाला, हे चार भावंड होते, तर तीन भावंड त्याची मेली आहेत, ऑफ झाली आहेत आणि हा हा सुद्धा एकदम खूप वीक झाला होता. सडनली त्याच्या आईवडिलांनी या लोकांना खा जेवण भरवण्याचं बंद केलं. तर मग आता मी स्वतःच एक विचार केला की हे लोक काय खातात, मग ते कांग खातात किंवा असे पक्षी शक्यतो चणे वगैरे खातात. मग मी कांग मिक्सरला बारीक करून एक प्रयत्न केला, तो कुठेतरी सफल झालाय आता आणि याला चांगले केस वगैरे आलेत आणि आता हा जगेल, मला आत्ता गॅरंटी आली. कारण ज्यावेळेला मी हे लिक्विड भरवण्याचं सुरुवात केली त्यावेळी त्याला केस वगैरे काहीच नव्हते, पण एक म्हटलं ठीक आहे, जिवंत आहे, आपण ट्राय तर करूया. तर असे त्यांचे आई वडील का करतात की सडनली आपल्या मुलांना जेवणापासून वंचित, जे इतके प्रेम करतात, म्हणजे आपल्या अंड्यांवरती, पशुपक्ष्यांचं कसं असतं की आपल्या अंड्यांवरती एखादा साप आला किंवा दुसरा पक्षी आला तरी ते लगेच ॲग्रेसिव्ह होतात. मुलांना जन्म दिल्यानंतर त्यांची खूप काळजी घेतात आणि मग सडनली त्यांना का असं करतात की त्यांना जेवण पाणी वगैरे काही देत नाही, त्यांच्याकडे बघत नाही, त्यांना मरणासाठी सोडून देतात. असं मांजरांच्या बाबतीत पण मी स्वतः अनुभवलेलं आहे, ह्या पक्ष्यांच्या बाबतीत पण मी अनुभवलेलं आहे. मग असं निदर्शनास येतं की ज्यावेळी आई वडिलांना असं वाटतं की त्यांची मुलं अपंग आहेत, हँडिकॅप आहेत, ह्यांना पुढे काही लाईफ नाही, ह्यांचं काही जीवन नाही आहे, तर त्यांना पुढे दुसऱ्या कोणाकडून तरी त्रास होण्यापेक्षा हे हे लोक आत्ताच देवाघरी गेलेले बरे, असं त्यांचं थिंकिंग असावं. आणि मग ते केअर नाही करत, ते मरणासाठी सोडून देतात. तर त्यातलाच हा एक प्रकार होता. पण पण परमेश्वराने मला खूप साथ दिली आहे आणि हा एक पिल्लू आपण जगवतोय. तर नौटंकी आहे थोडा, आपण ट्राय करतोय आणि खातो तो. मी आज तुम्हाला दाखवते की कसा नौटंकी आणि मला किती मम्माला त्रास देतो हे खाणं खाताना. हे घे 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 good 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 good. ओ शोनू बघा कसं खातंय. थोडा आपल्याला त्रास होतो, होऊन द्यायचा तेवढा त्रास होऊन द्यायचा, पण शेवटी काय आहे, किती खाऊन खाणार आहे बिचारा तो. हे बघा, मी भरवते त्याला काळजीपूर्वक नंतर, पण मी तुम्हाला एवढंच सांगते की कसं असतं ना की सगळ्यात घातकी ह्या भूतलावरती, ह्या निसर्गामध्ये परमेश्वराने जी दुनिया बनवली ना, त्या दुनियामध्ये सगळ्यात बेकार प्राणी माणूस आपण. कारण ह्यांना जतन करण्यासाठी आपली निर्मिती परमेश्वराने केली. पण आपण म्हणतो कुत्रे चावतात, मांजरं सीट फाडतात बाईकची वगैरे. अरे पण का, कशासाठी? आणि आपण एक दिवसाचा दहा मिनिटाचा टाइम, फक्त चोवीस तासामधला दहा मिनिटाचा टाइम जर आपण अशा अबोल मुक्या प्राण्यांवरती दिला तर परमेश्वर नक्कीच आपल्याला चांगले दिवस देईल. पण ते चांगले दिवस देण्यासाठी आपल्याला करायचं आहे, कारण कितीतरी लोक ना देखावे करतात. आज माझ्याकडे आजच सकाळी एक असा प्रकार झाला माझ्याकडे की हेही खरं आहे की ॲनिमल रेस्क्यूच्या नावावरती बरेच लोक घाणेरडे उपद उपद्रव करत असतात. स्वतःचं पोट पाणी भरण्यासाठी बिचारे या प्राण्यांना पाळतात, आणून ठेवतात, त्यांचे व्हिडिओ बनवतात.